विधानसभा होणार की नाही याची साशंकता संपली. वंचितने घेतलेल्या भूमिकेमुळे निवडणुका पुढे जाण्याच्या चर्चेला फुलस्टॉप लागला. एकोणतीस नोव्हेंबरच्या अगोदर निवडणूक व्हायला हवी. आठ ते तेरा नोव्हेंबर तेरा ऑक्टोबर आचारसंहिता, पंधरा ते सोळा लोकसभेसारख्या खऱ्या ठरतील अशी शक्यता नाही. पवार जरांगेंची मागणी शिताफीने टाळ टाळता आले होते, पण RATNAGIRI च्या सभेत जरांगेंच्या मागणीला पाठिंबा दर्शवला. जरांगेंच्या मराठा आंदोलनाचा पहिला बळी शरद पवार ठरलेत. पवार केवळ मराठा नेते झालेत अशी परिस्थिती आहे. जरांगेंनी जर निवडणूक लढवली नाही तर ते शरद पवार यांच्या इशाऱ्यावर चालत होते हे स्पष्ट होऊन जाते.
याचा अर्थ मी असताना त्या ठिकाणी काढतोय की धर्माच्या आधारित जे राजकारण चाललेलं आहे त्याला हळूहळू लोक फुलस्टॉप द्यायला निघालेली आहेत आणि वास्तव्याच्या राजकारणावरती आता लोक यायला लागलीत. बेरोजगार जो आहे, मला नोकऱ्या मिळणार की नाही हा तो प्रश्न विचारतोय. शेती आहे, आम्हाला हमी भाव लागू होणार की न होणार हे तो त्या ठिकाणी विचारतोय. गावाचा विकास होणार की न होणार. दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्ष जे आहेत, या सत्ताधारी पक्ष पक्षाच्या आमदारांना आणि त्यांच्या असणाऱ्या काही कार्यकर्त्यांना जी खिरापत बजेटमार्फत वाटलेली आहे आणि त्या खिरापतीमार्फत मतदारसंघ आपण विकत घ्या असं जे धोरण आखलं जातं आहे त्याच्याबद्दल एक प्रचंड चीड लोकांमध्ये आम्हाला जाणवते आणि ते असं म्हणत आहेत, जेवढं यायचं आहे तेवढं येऊ द्या, आम्ही आता लेटर बॉक्स होणार आहोत, जेवढी पत्रं त्यांना टाकायची आहेत तेवढी त्यांनी पत्रं टाकावी, ती पत्रं आम्ही असणाऱ्या सगळे हजम करू आणि आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही करू. तेव्हा लोकं आता एकंदरीत निर्भय होताना मला त्या ठिकाणी दिसत आहेत. लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हे असणारं एक चांगले साईन्स आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो.
आणि बदल ह्या निवडणुकीमध्ये घडतील असं एकंदरीत चित्र आहे. आणि पंचावन्न लाख जे काही कास्ट सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत हे कायद्याला धरून नाहीत, तेव्हा त्या रद्द करण्यात यावा. त्या भागातला एखादा कुणबी त्यांनी अर्ज केला कागदपत्रासकट तर त्याला ते सर्टिफिकेट मिळतं. त्याच्यामुळे कुणबी समाजाला सर्टिफिकेट मिळत नाही असं नाही. कायद्याचा जो नियम आहे तो कायद्याच्या नियमाप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंट दिले तर तिथेही मिळतात अशी असणारी परिस्थिती आहे. पण शासनाने आम्ही कुणबी समाजासाठी फार काहीतरी करतोय आणि म्हणून हा जो फॉल्स रेकॉर्ड निर्माण करून पंचावन्न लाख सर्टिफिकेट वाटप केल्यात. चर्नी रोडच्या प्रिंटिंग प्रेसला मी असताना विचारलं होतं की पंचावन्न लाख सर्टिफिकेट छापल्या गेल्यात का, तर ते म्हटले आमच्याकडे मागणी चाललेली नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे जे फसवाफसवीचं जे राजकारण चाललेलं आहे त्याला कुठेतरी फुलस्टॉप देण्याचा आमचा आता प्रयत्न आहे.
आदिवासी समाज तर तुमच्याबरोबर.
वंचित आघाडी नवीन निर्माण झाली, तिसरी आघाडी, त्यात आपल्याला काय चर्चा झाली?
असे त्यांच्या असणाऱ्या ज्या आगा राजू शेट्टीबरोबरची असणारी जी चर्चा झाली, आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे की ज्या बच्चू कडूशी तू आपण बसतात त्यांच्याशी आम्ही बसू शकत नाही. व्यक्तिगत त्यांचा एक मतदारसंघ आहे. अकोल्यामध्ये त्यांनी असणारा वंचित संपवण्याचा भाग घेतलेला आहे. त्याच्यामुळे असणारा अमरावतीतला कार्यकर्ता हा वंचितचा आणि आदिवासी हा बच्चू कडूबरोबर जायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. समझोता करायचाच नाही असा त्यांचा निर्णय आहे. त्याच्यानंतर वामनराव चटप ज्या मतदारसंघातून लढतात त्याचं नाव राजुरा आहे. तिथे गोंडवाना परिषदेचे मागचे उमेदवार जे आहेत त्यांना चव्वेचाळीस हजार मतं त्या ठिकाणी पडली होती.
गोंडवानाची असणारी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ताकद आहे आणि तेलंगणामध्ये सुद्धा ताकद आहे, सरकार आहे. आदिवासी हा असणारा गोंडवाना पार्टीबरोबर आहे. तेव्हा राजू शेट्टी आम्ही असताना सांगितलं की वामनराव चटप हे व्यक्ती आहेत. एकेकाळी त्यांच्या पाठीमागे शेतकरी संघटना फार मोठी ताकद होती, आता ती काही ताकद राहिलेली नाही. तेव्हा आम्हाला जेव्हा चॉईस करायचं आहे त्यावेळेस आम्हाला असणारा बेनिफिट जो आहे हा आदिवासी संघटनांच्या मार्फत होणार आहे आणि म्हणून आम्ही आदिवासी संघटनांबरोबर जाऊ. आम्ही त्यांना असताना म्हटलं की त्या या सगळ्या चळवळींबरोबर तू आपण जे बसलेला आहात संभाजी महाराजाच्या पलीकडे तुम्हाला इतर कोणाचाही मदत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. चॉईस तुम्हाला असणारा करायचा आहे की आम्ही त्यांना म्हणालो की विभागीय समझोता हा जर झाला तर आपल्याला एकत्र बसता येईल, पण महाराष्ट्राचं राजकारण करण्याचं डोक्यात असेल तर मग कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट हा निर्माण होतो आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट निर्माण झाल्यामुळे आम्हाला तुमच्याबरोबर बसता येत नाही. आम्ही त्यांना असणारा ऑफर दिलेली आहे की आपण पश्चिम महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहा आणि पश्चिम महाराष्ट्रापुरतं आपण मर्यादित राहिलात तर आपला समझोता होऊ शकतो, हे आम्ही त्यांना कम्युनिकेट केलेलं आहे. आता त्यांच्यावरती आहे की त्यांना महाराष्ट्राचं राजकारण करायचं आहे की त्यांना आमदार व्हायचं आहे.